आता रात्री नाईटवरून आली, आता सकाळचे सव्वा आठ वाजले आणि हे काय काय बनवायचं काम चाललंय. कुठलं काय फळ मागवलं, कोणतं का तिथे?
ॲव्होकॅडो टोस्ट बनवते.
एवाकाडो, एवाकाडो टोस्ट. मला तर नाव पण नाही येत.
मिरची आणि टोमॅटो टाकलाय आणि मीठ.
लिंबू पण पिळलंय ना?
हा, लिंबू पण पिळलं.
हां, ते ग्रेव्हीसाठी काय केलंय?
हा, ग्रेव्हीसाठीच हेच आहे.
सगळं तेच आहे का?
हे हे ग्रीन आहे ना, हे ॲव्होकॅडो आहे.
अच्छा अच्छा, त्याला एवढं मॅश केलंय, पेरूसारखं होतंय ना?
हां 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 मॅश करायचं, ते काढायचं.
हां,
उद्या पण मी बनवेल तेव्हा त्याची रेसिपी घेईन कसे बनवते.
ओके, ठीक आहे.
ओके.
ॲवाकाडो म्हणजे काय होतं मला पण, मी बघते ते यूट्यूबला. हे फळ असतं काळंवालं, याच्यामध्ये एक बी असते आणि अगदी पेरूसारखं असतं हे. मग आपलं सँडविच मशीनच काढायचं होतं ना?
नाही, ओपन टोस्ट असंच खायचं.
अच्छा, ओपन ठेवायचे, फक्त थोडं शेकायचं आहे काय?
हां, असंच खायचं डायरेक्ट.
आपल्याकडे सँडविचचे लाईटवालं पण मशीन आहे, गॅसवर धरून शेकायचं पण आहे, छोटा ओव्हन पण आहे, पण आम्ही काढत नाही. इथं किचनवर जागाच होत नाही अजिबात. असं काहीतरी जुगाड करते ती. सगळी झाडं जी बाहेर ठेवलेली होती सगळी इकडे आणून ठेवली. भारी वाटते बघा आता, फुल गॅलरी एकदम गच्च भरलीत. कुंड्यांमध्ये नाही लावलीत, पण म्हटलं इकडं हवेशीर ठेवूया, बाहेर तिकडे ऊन पाऊस काहीच लागत नाही त्यांना. काहींना फुलं आलेत, तिकडे आपल्या जास्वंदाला पण आले, ह्या जास्वंदाला आले, कळ्या भरपूर आहे सगळ्यांना. नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झाली. आता दीदीने सगळ्यांना नाश्ता पाणी वगैरे दिलेलं, सगळं खाऊन पिऊन झालेत, सगळं झालं. दीदी झोपली, साहेब गेले, यश पण गेला. आज यश उशिरा गेलात आणि आता मी लागले तिकडे जेवणाला. पण आता तुम्हाला माहिती मला खाली बसून आणि एका हाताने काही कामं करता येत नाही, तो प्रॉब्लेम झाला आहे. तर आपली जवळचीच साहेब जिथं काम करतात तिथलीच एक बा भाभी आहे, ती मध्ये मध्ये येत असते माझ्याकडं, पण आता आलीच. आज खूप भाज्या आणल्या साहेबांनी. बघा ही भाभी आता मला एवढ्या भाज्या आणल्या साहेबांनी, बघा एवढ्या पिशव्या भरून सगळ्या भाज्या आणल्या. तुम्हाला माहिती आहे का मला खाली बसता येत नाही, एका हाताने मला असं बसलं की त्रास होतोय भाज्या निवडायला. तर तिला आता मी हेल्पर म्हणून थोडंसं घरात मला सगळे कामाला मदत करणार आहेत. तर खुर्चीवर बसायचं आहे ते ट्रीटमेंट मी अजून चालू नाही केली आणि पर्याय नसताना मला तर इंजेक्शन घ्यावं लागणार, काय तर मला कोणी असं मदतीला मध्ये भेटत नव्हतं. सगळं कामाचं लोड एकटी घेते, आराम होत नाही. आता ती भाभी <laughs> थोडी आता साफसफाईला याला त्याला ती मदत करणार आहे. बघा ती भाभी तिकडं काम करते. आता मी ते दूध गरम करून ठेवलं आहे. अशी जाळी ठेवली ना काही पडत पण नाही आणि यांनी असं चांगलं वाफ जाते, थंड होऊन जातं. भात लावला आहे कुकर यामध्ये, आपलं डबा बसत नाही म्हणून. आणि इथे बनवायची मला मसाल्याची उसळ. तर काल पण मसाल्याचंच केलेलं, पण आता पर्याय नाही. यशला पाहिजे होती अशी मटकीची भाजी. एक कांदा कापला, एक टोमॅटो कापलाय, थोडा कढीपत्ता आणि लसूण असं चेचून घेतलाय.
बोला मैं क्या ऐसा कुछ हो गया, कुछ गलती किया का मैं?
<laughs> क्या गलती करेगी. <laughs> तेल टाकलंय आणि आता इथं फक्त थोडेसे जिरे घालते फोडणीला आणि लसूण टाकते.
कांदा परतलाय, आता कांद्याबरोबर हे तेजपान टाकते. थोडं मिसळ टाईप करणार आहे, अशी पातळशी उसळ जी करायची मला. एक तेजपान आणि हा टमाटा, टमाटा असं परतून घेते. कोथिंबीर कापली, कोथिंबीर बारीक कापून ठेवली चांगली. आणि आता त्याबरोबर वरतून हे थोडंसं वाटण, जे मी काल कांदा खोबऱ्याचं, कांदा खोबरं, सफेद तीळ, अद्रक लसूण सगळं असं घातलेलं आहे, म्हणून आता आलं लसूण पेस्टची काही गरज पडली नाही. दोन चमचे भर मी घातले, कारण पातळ अशी भाजी करायची आहे. दोन चमचे वाटण घातले. आता वाटणाला थोडंसं मीठ आहे आणि भाजी किती करायची ते अंदाजे मी दीड चमचा मीठ घेतलं आहे. अर्धा चमचा हळद घातली, एक चमचा भरून आपलं धना पावडर घातली आणि एक मोठा चमचा भरून काश्मीरी पावडर. आणि हे जे लाल तिखट आहे यात सगळेच मसाले, तर एवढीचा मसाला वगैरे काही घालायची गरज नाही. हा दीड चमचा आपला घरचा कांदा लसूण मसाला आहे, एक चमचा आपला कांदा खोबऱ्याचा मसाला आहे. जे गरम पाणी करून ठेवलेत मी, थोडंसं पाणी टाकणार आहेत. ही मटकी सगळी नाही टाकणार, यातली अर्धीच टाकणार आहे, कारण पातळसर करायची आहे, बाकीची फ्रीजमध्ये ठेवणार आहे पुन्हा. अगोदर सुकी बनवायची होती म्हणून मी पाणी घातलेलं त्यामध्ये. आता चाळणीवर निथळते, सुकी बनवायला तेवढी लागणार होती, पण म्हटले नको डाळ भातावर उद्या वगैरे बनवेल पुन्हा सुकी. उसळच बोलतात, पण गावी सासरू ते आमच्या सासूबाईकडे, सासरी असं आमच्याकडे याला मटकीच बोलतात, कोणताही बा असू दे मटकीच बोलतात, त्याच्यामुळे आम्हाला पण ती सवय लागली मटकी बोलायची, नाही तर असे मोडाची उसळच बोलतो आम्ही. अशी छान परतली. आणि आता हे एक तांब्या पाणी गरम करून ठेवले मी, आणि लागणार का शिजायला बघा. आणि पण मी हे गरम पाणी बघा एक तांब्या आणि आणि वरती घातले, कारण शिजून बोलली पातळ बनवायचीत म्हणून. याला मी शिटी नाही लावणार आहेत, फक्त झाकण असं ठेवणार आहेत, शिटी नाही लावणार बघा, असं ठेवून देणार आहे. पण याचं जर वाफ पकडली तर घट्ट बसेल आणि झाकण उडायची शक्यता असते, तर थोडंसं क्रॉस ठेवायचं. हे बघा लागलं नाही पाहिजे. जर झाकण असं लावलं आणि असं एर पकडला, एर पकडलं तर झाकण उडण्याची शक्यता असते. तर पहिलं इथं चेक करा, हे असं एवढं बघा घट्ट बसलं बघितलं, असं ठेवायचं आहे. असे याच्यामध्ये उसळ शिजून जाते. आता ही दुसऱ्या गॅसवर ठेवते आणि इथे भेंडीची भाजी बनवायची, जी काल बनवायची होती नाही बनवली, ती आता बनवायला घेते. काल मी भेंडी कापून ठेवली होती, पण दीदी बोलली मला नको आहे, मोदक होते उकडीचे मोदक, खिचडी भात बनवायला लावला, मग त्याची रेसिपी घेतली नाही का तर ती खूप वेळा दाखवली. भेंडी म्हणून थोडंसं तेल जास्त टाकलं आहे.
कढई खूप गरम झाली. एक चमचा भरून मोहरी घातली, तेवढं चमचा भरून जिरं घातलंय. त्यासाठी मी मोठे दोन कांदे कापून घेतलेत बघा. लसूण आणि हिरवी मिरची कापून ठेवली, लसूण चेचलं आणि मिरची कापून घेतली. कांदा टाकते. कांद्याबरोबर बघा मी हा कोकम घेतलाय, भेंडी चिकट नाही व्हावं म्हणून कोकम घेतलाय. कांद्याबरोबर परतायला टाकते. कढीपत्ता वरतून टाकणार आहे. कढीपत्ता असा वरतून टाकते. खूप लालसर नाही करायचा आहे कांदा, नाही तर असं जळालेला लागतो. कांदा परतलाय. कोथिंबीर कापून ठेवली. खूप असा काळा नाही करायचा किंवा लाल नाही करायचा. आता हे कोथिंबीर सोबतच मी भेंडी. कोकम टाकल्यामुळे अजिबात चिकट होत नाही. लिंबू पिळलं तर कलर चेंज होतोय, लिंबू नाही घालायचं. इकडे मी हे बघा असं झाकण ठेवलेलं आहे, गॅस बारीक केलेला आहे, झाकण असं ठेवलेलं आहे, म्हणजे झाकण पण घट्ट लागत नाही आणि बारीक गॅसवर ती मटकी पण शिजते. आता भेंडी किती त्या अंदाजाने एक चमचा आणि थोडंसं मीठ वरती घेतलंय, कांदा पण आहेत म्हणून. शक्यतो लवकर नाही टाकत कधी कांदा, पण आज म्हटले भाजी जास्त बनवायची आहे. कधी कधी होतं ना काही वेळेला मला जेवण जास्त बनवायला लागतं, काहीतरी त्याच्या मागे असतात कारणं कोणतरी, म्हणून त्या भाभीला मी आता सगळ्या कामाला ठेवणार आहे. कामाला थोडी जेवणाला पण हेल्प कर, मी फक्त भाज्या वगैरे करणार, यशला जे आवडतं ते बाकीचं ती करेल. याच्यावर अगदी एक मिनिटभर झाकण ठेवणार आहे फक्त, थोडीशी वाफ येऊपर्यंत. बघा झाकण ठेवून अशी चांगली वाफ आलीत बघा. एका वाफेमध्ये छान शिजून जाते भाजी. आणि मग बिना झाकणाची थोडीशी दोन मिनटं शिजवायची. भेंडीच्या भाजीला अजिबात वेळ लागत नाही. बरेच लोक असं कांदा घातल्यावर जे ओलं खोबरं आहे ते खवून घालतात. माझ्याकडे खोबरं खवायचं पण मशीन आहे ताईंनो. जर मी काढला ना वरतून पसारा तर तुम्ही बोलाल हे ताईनी सामान जमा केलंय की काय, इतकं स्टोरेजमध्ये सामान आहे आपलं. पण मी अजिबात काहीच वापरत नाही, का तर आपल्याकडे अशी मी बारीक गॅस होऊ देणार आहेत. आता झाकण नाही ठेवायचं, एकदा झाकण ठेवलं लिंबूपेक्षा कोकम घातलं तर खूप छान चव येते. आणि आता इकडे दाखवते तुम्हाला ही उसळ कशी झाली, अजून शिजते बघा. मी चिमणी लावून देते, तुमच्याशी बोलायचं असलं की पुन्हा चिमणी बंद करते. बऱ्यापैकी शिजलीत, अजून थोडीशी होऊ द्यायची आहेत. इथे बारीक गॅस होती बिना शिटीची पण बघा लगेच भेंडीची भाजी होईपर्यंत अर्धी उसळ शिजलीत. पण कोणी पण कराल तर एक तर रबर काढून टाका किंवा शिट्टी काढून टाका ताईंनो, हे खूप रिस्की काम आहे. एकदा माझ्याकडे कुकर उडालेला आहे म्हणून सांगत असते, मला भीती वाटते. आता मला यांचा कसा अंदाज आला, मी दोन दोन मिनिटाला बघा असं झाकण वरती करते, म्हणजे जर वाफ धरली तरी लगेच निघून जाणार किंवा वाफ होऊच द्यायची. आता इकडे भेंडीची भाजी झाली. पीठ बघा आज किती भिजवलंय, खूप जास्त पीठ भिजवलंय, कारण तुम्हाला बोलली आज जास्त बनवायचं आहे.
आता ही भाभी जी तुम्हाला दाखवते ना, मग तिला मी जेवणात वगैरे सगळीकडे तिला बोलले तू थोडीशी हेल्प कर, तुला शिकवून देते आणि मग मी रेस्ट करायला घेते, कारण गणपती बाप्पाची साफसफाई, गणपती बाप्पा यायच्या अगोदर साफसफाई करायची. तर तिला बोलले तू मदत कर, साहेब करतील आणि तू जरा मदत कर, कारण मला हात काय वरती करायचा नाही. मी पंखे वगैरे झाडते तरी लगेच हातात दुखायला लागतंय. तर चला हे बघा अशी झालीच भाजी. आज सगळं मिक्स आहे, कांदा लसूण टमाटा कोथिंबीर कढीपत्ता सगळं दिसतंय. नाही तर साहेबांना एकदम प्लेन भाजी लागते, फक्त मिरची आणि लसूण घातलेलं, जिऱ्याची फोडणी. हे बघा कांदा वगैरे घातलं तरी इतकी काही कढई लागत नाही, नाही तर खूप काळी पडते. काय काय जे कोणी अगोदर भाजून घेतं ना, भाजून घेतलं ते कढई खूप काळी होती आणि मग भेंडीचा कलर चेंज होतो. अशी मस्त झाली हिरवीची हिरवी. आता हे होते चपात्या होईपर्यंत भाजी अगदी मस्त छान शिजते. तर चिमणी लावून देते, पटापट चपात्या करते. हे बघा भाकरी पण झाल्यात, भाकरी बनवल्या, चपात्या बनवल्या, भाजी काढून घ्यायची, कोणा कोणा खायला पण दिलं बघा.
निघाला निघाला गाडी हाँ, लगेच लगेच
भाभीला जेवायला दिलं, यशला जेवायला दिलं आणि एक होतं त्यांना जेवायला दिलं, म्हणून जास्त बनवले. बघा भाजी किती झालेली आहे, आता राहिली किती. अशी झालीत आपली मसाल्याची उसळ, चांगली छान दिसते बघा लांबून. खूप तेल नाही घातलं, खूप तरी नाही आली, पण सुगंध छान येतोय. यशनी गडबड केली, आला जेवायला पटकन. तर आता ही काढून घेते टोपामध्ये. तुम्हाला बोलले जास्त बनवायचं का, तर एक भाभी पण आहे जी भाभी साफ करायला आली भाज्या बिज्या, आणि आपली जी कामाला येते ना भाभीला बरोबर रोज चहा बरोबर देते मी चपाती भाजी खायला, असू द्या. तिची पण खूप बिकट परिस्थिती ताई नो, तिला पण मिस्टर नाही आहे, येते खूप रडती वगैरे खूप. मला तर लगेच दया येते, कोणाची पण खूप दया येते.
अभी इसमें सोनाबाई जाने से पहले मेरे को फोन करना, क्योंकि वहाँ पे एक्साइज वाले बैठे हैं।
असं वाटतं की चल बाबा आपल्याकडून जे होईल ना ते आपण हे. आता अजून साहेबांच्या बरोबर ते दोन डबे जायचे साहेबांचं, आणि आम्ही आहेच खायला.
अच्छा ठीक है, गाड़ी में पड़ा रहने दे, समझे क्या? रिटर्न में देखेंगे लास्ट में.
एका भाभीला दिले खायला, तिथेच बसली किचनमध्ये, का तर तिला लाज वाटते बघा, तिथेच बसते, तिला तिकडे लाज वाटते.
ठीक है, उधर आ. हाँ, चलेगा चलेगा, पिरामिड आ दे, पिरामिड मैं बोलता हूँ.
तर चला ठीक आहे, आवरून घेते. हे बघा तिकडे जेवण वगैरे बनवलंय, भाभीला तिथं दिला नाश्ता. ती एक भाभी तिकडे काम करते आणि इकडे या भाभीने काय काय कामं केले तुम्हाला दाखवते. भाज्या काय काय आणल्या आहेत, कांद्याची पात त्यांनी निवडून ठेवली, असे जे सालं आहेत माती कांद्याच्या पातीचे सगळे असे सालं काढून ठेवले. इसमें रखो सब एक में रखो. आणि ही गवार अर्धी कापून दिली तिने मला, वे वेगळी तोडून दिली दिदीला संध्याकाळी डब्याला बनवायला. ही बघा अशी तोडून ठेवली. आणि ही वांगी येत नाही आहे. अरे भाभी और आहे ना,
गवार नहीं है इतना.
आज सफरचंद एवढेच आणले, एकच किलो आणले, कारण आता कोल्हापूरला गेलो तर फळं खूप बाकी राहिले फ्रीजमध्ये, पहिलेच आणलेले खूप बाकी आहे. इसमें क्या क्या है भाभी दिखा, इसमें क्या है?
अरे वा, हां, कारली आणलीत आणि मिरच्यांचे सगळे देठ काढून ठेवले भाभीने.
लागेल ना त्यांचे.
मी याची देठ काढून ठेवते. आणि अद्रक आणलेत. हां, <laughs> अद्रक आहे आणि हे शेंगा आणलेत, ओल्या शेंगा. भाभी, भाभीला कळतं मराठी बोललेलं सगळं. वांगी, ह्या शेंगा भाजून देईल संध्याकाळी. आणि या या आपल्या गावठी वालाच्या शेंगा, या शेंगा आपल्या घरात खूप आवडतात.
याला बघ, फोन करा. बघा, टीव्ही पळते बघा, टीव्ही तिकडे बघा, पळते नुसती टीव्ही.
आणि तांदुळक्याची भाजी बघा, तांदुळक्याची भाजी निवडून ठेवली, मेथीची भाजी पण निवडून ठेवली. माझं किती काम वाचवले बघा तिने. आणि हे कढीपत्ता वगैरे वेगळा, शेवग्याच्या शेंगा, चवळीच्या शेंगा वेगळ्या केल्या, कोबी आहे, दुधी आहे, भेंडी बाजूला करून ठेवली भाभीने.
तुमचा मला नंबर देता सर्व्हिसवाल्याचा? चला पळते नुसती टीव्ही.
आत्ता इथे काकडी आणि गाजर हे एकत्र ठेवलंय.
वॉरंटी संपायच्या आधी वर्षाची वॉरंटी
वॉरंटी संपली त्याची.
आत्ता फक्त ए आता फक्त राहिली फरसबी, तेवढी क्लीन करते सगळी.
नाही, वर्ष नाही झालं अजून याला. नंबर द्या मला त्याला. त्या बघा, बंद झाली.
भाभी वा ये बैंगन और वो एक मिनट डाल के रखो. हां, या एवढी किती मदत झाली बघा मला, एवढी भरून आणलेली पिशवी गच्च.
व्हिडिओ.
ठीक आहे, असं होतं, बंद होतं.
दीदी त्या घरात झोपलेली असते बघा.
म्हणजे चालू होतं परत बंद होतं.
इथला दरवाजा, बेडरूमचा दरवाजा एकदम बंद आणि हा पण आमचा दरवाजा एकदम बंद असतो कंटिन्यू.
त्याचा नंबर द्या मला. तिकडून होतच नाही, तिकडून नाही होत बंद.
दीदी झोपली असते की दोन्ही दरवाजा आम्ही खोलतच नाही.
बंद पण नाही होत पप्पा.
तर आता ते भाभीचं झालं किचनमध्ये काम चालू होतं. ही भाभी भाज्या ठेवून देते आणि मग झाडू मारून लाद्या वगैरे पुसायला घेते. सफेद कपडे काय मी आज भिजवले नाही, आता उद्या पण गुरुवार, उद्या नाही करणार, आता परवा डायरेक्ट शनी शुक्रवारी पण नाही आणि शनिवारी आता डायरेक्ट सफेद कपडे भिजवणार, कारण दोन दिवस खूप कामाचं गोंधळ.
तुझं चालू.
उद्या गुरुवारची पूजा, परवा शुक्रवारी बाहेर पण जायचं काही कामाने आणि जन्माष्टमीची पूजा वगैरे, मग त्यापेक्षा गोंधळच नको घालायला.
काय काय?